हॅलो, स्नॅकी माधुरीमध्ये आपलं welcome आहे. आपण आज झणझणीत तिखट मस्त असं चिकन रेसिपी बनवणार आहे मसाल्याची. तर तुम्ही दोन मिस्टेक ह्याच्यामध्ये अवॉइड करायच्यात. त्या काय अवॉइड करायच्यात ते मी तुम्हाला पुढे सांगते. पहिल्यांदा तुम्ही ना व्यवस्थित अळणी कसं बनवायचं हे पहिल्यांदा बघून घ्या. एक पहिल्यांदा आपल्याला एक तासासाठी दोन तासासाठी आपल्याला रेस्ट द्यायचं आहे चिकनला, ठीक आहे, मॅरिनेट करायचं आहे. तर त्याच्यासाठी आलं लसणाची पेस्ट आपण ॲड करायची आहे, धन्याची पावडर ॲड करायची आपण, मीठ ॲड करायचं, हळद ॲड करायची. ह्या पाच गोष्टी ॲड करून त्याला रेस्ट द्यायची दोन तासाची मिनिमम, ठीक आहे. रेस्ट दिल्यानंतर ना आपल्याला अळणी बनवायचं तर पहिल्यांदा कांद्याची फोडणी टाकायची आपल्याला. कांद्याची फोडणी टाकून झाली की त्याच्यामध्ये आपण चिकन ॲड करायचं डिरेक्ट, ठीक आहे. चिकन ॲड करायचं आणि आपण फक्त दोन शिट्ट्या द्यायच्या, एक फुल गॅसवरती शिट्टी द्यायची, एक मीडियम गॅसवरती. आणि चिकन जास्त शिजलं ना तर ते चव लागत नाही, गिळगिळीत लागतं. ही तुमची पहिली मिस्टेक आहे. दुसरी मिस्टेक मी नंतर सांगते, पण ह्या मिस्टेकचं आधी ऐकून घ्या. जर तुम्ही चिकन कमी शिजवलं ना, म्हणजे नाईंटी पर्सेंट शिजवलं तर ते मसाल्यामध्ये आपण दहा मिनिट आणखीन व्यवस्थित परतून घेतो, त्याच्यामुळं ते गिळगिळीत होऊन जातं तुमचं चिकन. आधीच आपल्याला कमी बॉईल करायचं आहे, तर मग आपण नेक्स्ट प्रोसेसला आपण थोडंसं बॉईल करतो तर ते गिळगिळीत लागतं. मग ही आपल्याला मिस्टेक अवॉइड करायची आहे. तर आपण कुकरला लावायचं आहे, एक फुल मीडियममध्ये शिट्टी द्यायची, एक लो मीडियममध्ये शिट्टी द्यायची आहे. हे कुकर लागतो आहे तोवर आपण आपली पुढची मसाल्याची तयारी करून घेऊयात. आपल्याला कांदा पाहिजे, लसूण पाहिजे, आलं पाहिजे, परत अजून एकदा. त्याच्यानंतरनं तुम्हाला क खोबरं पाहिजे, आपल्याला कोथिंबीर पाहिजे. ह्या सगळ्यांची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. व्यवस्थित पेस्ट केल्यानंतर आपल्याला त्याच थोड्याशा एका चमच्याच्या पेस्टमध्ये एक चमचा आपल्याला साईडला काढून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या, झणझणीत लाल मिरच्या टाकायच्या पाच ते सहा, आणि त्याची पेस्ट करून घ्यायची. पॅन ठेवायचं आहे आपल्याला सब सगळ्यात पहिल्यांदा. पॅन ठेवला की ती लाल मिरचीची जी पेस्ट बनवली ना ती ॲड करायची तेलामध्ये, आणि ती पहिल्यांदा परतून घ्यायची. म्हणजे असं जबराट तिखट झणझणीत आपलं चिकन होतं आहे. मग आपल्याला ह्याचा तडका द्यायचा व्यवस्थित. त्याच्यानंतर आपण पाच मसाल्यांची जी पेस्ट बनवली ना ती ॲड करायची मिक्सरमध्ये. ती ॲड करून व्यवस्थित आपला हा मसाला जितका जास्त तुम्ही तेलात हा मसाला फ्राय करताल ना तितकं मस्त झणझणीत आणि रसरशीत Lababdar असं चिकन लागतं.
तर आपण जेवढं ह्याला रेस्ट देईल ना, म्हणजे जेवढं तुम्हाला शिजवायला आणि पुढची प्रोसेस करायला वेळ लागतो ना, तितकं ही गोष्ट तुम्हाला अवॉइड करायची की ते मसाला झण पटपट नाही भाजून घ्यायचा. आपल्याला खूप वेळ लावायचा त्याला भाजायला. वीस ते तीस मिनटं तुमचा हा मसालाच भाजला पाहिजे. तर मग जे मटण लागतं ना, जी त्याची युनिक अशी टेस्ट ना, जे चिकन लागतं ना, नेक्स्ट लेवल. तर तुम्ही ही व्यवस्थित मसाला भाजून घ्यायचा. तिखट टाकल्यानंतर पण आपल्याला व्यवस्थित झाकून त्याला भाजून घ्यायचं आहे आणि नंतरच आपण त्याच्यामध्ये नुसतं चिकन ॲड करायचं आहे. आपण त्याच्यामध्ये ते अळणी वगैरे पाणी ॲड नाही करायचं अळणीचं, नुसतं चिकन ॲड करायचं, परत झाकून ठेवायचं त्याला दहा मिनटाची रेस्ट द्यायची आणि जो त्याला कलर येतो खूप मस्त. आणि मग थोडं थोडं तुम्ही अळणी त्यात ॲड करत जा आणि मग त्याला तेलही अलग होतं आणि मसाला अलग होतो. मग त्याने लागती काय टेस्ट हॉटेल स्टाईलसारखी. हो, हॉटेलला जाऊन चारशे रुपयाचं एक प्लेट घेण्यापेक्षा, एक ताट घेण्यापेक्षा घरी आणून अडीचशे तीनशे रुपयाचं मटण आपण मस्त बनवून Lababdhar खाल्लेलं काय वाईट आहे. मग तुम्ही ट्राय करा. मी जसं सांगते, दोन गोष्टी अवॉइड करायला सांगितलं, मी स्टार्टिंगपासून एंडपर्यंत हीच गोष्ट सांगेन. आणि ही गोष्ट कुठल्याही नॉनव्हेजच्या प्रकारामध्ये तुम्हाला सांगते, कुठल्याही किती कसलीही तुम्ही भाजी बनवा, पण अगी अगर तुम्ही त्या मसाला रेस्ट देणार नाही आहे ना, तुम्ही त्याला मॅरिनेट नाही करणार, तर ती टेस्ट येणारच नाही. कसं दिसते आपलं चिकन? टेस्टी दिसते की नाही? मस्त असं तेल वेगळं झालेलं आहे सेपरेट, आणि मसाला मसाला मध्ये कसं वरून कोथिंबीरनी असं गार्निश करा आणि काय टेस्ट लागते. तुम्ही बनवा, ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की कसं झालं आहे तुमचं चिकन. आणि हां, माझे सबस्क्रायबर वाढत नाही आहेत, तुम्ही सबस्क्राईब करा माझा चॅनल, काय प्रॉब्लेम आहे? इंस्टाग्रामला फॉलो करा. I am waiting.